अरे शुगर बॉक्स आहे, शुगर बॉक्स.
नमस्कार मंडळी, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी शॉर्ट्स ब्लॉग टाकत होतो, त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की मी कोकणामध्ये आलो, म्हणजे माझ्या घरी आलो आहे. हे माझं घर आहे आणि आज निघालो आहे मी कोंडये गावामध्ये, जिथे रिस engagement shoot आहे आणि माझ्यासोबत आहे तन्मय गोकाडे आपला. तर आता जाताना ते तनूला घेईन आणि त्याच्यानंतर मग निघेन. वाडीमध्ये पण अशी लग्न वगैरे चालू आहे, तर असं मे महिन्यातून असं गाणी वगैरे लागलेलं आहे की ते एक वाईब्स वेगळी येते, भारी आहे, भारी वाटतं एकदम. तर आता मी निघतो, रेडी झाली आहे, माझी बॅग पण रेडी आहे आणि आता जाता जाता तन्मयला घेतो आणि मग डायरेक्ट कोंडे गावात. आम्ही आता कोंडियेमध्ये बेंद्रेवाडीमध्ये आलो आहे आणि हे मुलाचं घर आहे. याच्या आता मुलासोबत ते मुलीचं पण घर इथे वाडीतच आहे. त्याच्यानंतर मुलासोबतच मी आम्ही तिथे खाली जाऊ, म्हणजे मुलीच्या घरी. एंगेजमेंट तिथेच आहे. आणि आता मुलाचे जरा सिंगल फोटो घेतो आणि त्यानंतर मग त्यांच्यासोबत अकरा वाजता आम्हाला खाली जायचं आहे. उडतोय तरी पण तो जरा हवा कमी. आम्ही आता मुलीच्या घरी आलोय आणि इथे जवळच मुलीचं घर असल्यामुळे लगेच आलो. त्यामुळे चहा भेटली आहे आणि चहा पितोय. आता इथे मुलीचे पहिले पोर्ट्रेट घेणार आणि त्यानंतर मग मुलगा आला की मग वेळ भेटला तर आधी त्यांचे पहिल्या लुकवरती फोटो घेऊ, वेळ भेटला तर, नाहीतर मग काय रिसेप्शन आपलं एंगेजमेंट झाल्याच्या नंतर मग त्यांचे पोर्ट्रेट घेऊ. आता मी मी मुलीचे फोटो वगैरे घेतले आणि आता येऊन मी ते खळ्यात बसलो आणि त्यांचे म्हणजे जे पाहुण्याचा जो कार्यक्रम असतो भेट वगैरे ते होणार, त्याच्यानंतर मग रिंग वगैरे घालणार, केक कट करणार, मग झालं. आता यांचं होऊ देत, तोपर्यंत मी यांच्या आता बसलेले त्यांचे फोटो मारतो.
रडते ग रडते घाई घाई, अंकिता रडते ग रडते घाई घाई, आपुल्या आईच्या ग आईच्या चरणी जाई, आपुल्या आईच्या ग आईच्या चरणी जाई.
तर मित्रांनो, engagement shoot संपलं आहे, म्हणजे झालं आहे बऱ्यापैकी रिंग वगैरे घालून. एक म्हणजे मी इथे बघितलं की रिंग आहे ना ती फक्त मुलाने मुलीला घातली आहे, पण मुलीने मुलाला नाही घातली आहे. त्यांच्यामध्ये पद्धत असते की लग्नाच्या दिवशी मुलीने रिंग घालायची. मग मी पण कन्फ्यूज झालो, नंतर विचारून घेतलं व्यवस्थित. आता ओके आहे. मग आता एंगेजमेंट वगैरे संपली आहे. आता त्यांच्या दोघांचे सिंगल फोटो घ्यायचे आहेत आणि केक कट करणार, त्याच्यानंतर मग दोघांचे सिंगल फोटो, मग पॅकअप करून निघणार.
इथं बसलोय जेवायला, फणसाची भाजी, भात, डाळ. माझ्यासोबत आहे तन्मय. आता आम्ही जेवतो आणि मग निघणार. फायनली आम्ही आता पॅकअप करून वगैरे निघालोय. दुपारचं ऊन एवढं लागतं ना बाहेर, कंटाळा आलाय. दुपारचे दोन वाजलेत आणि आता इथून गाडी चालवूचा म्हणजे जीवावर येईल माझ्या. आता निघता, आशिषनी पण येतील आता, ते आता खयाला ते कॉल करू का डायरेक्ट वारगाव. आम्ही शूटवरून आलो आणि अचानक दादानी पण मुंबईवरनं निघाले, त्यामुळे अचानक अशी भेट झाली. गाडी मला कोंडियाच्या इथे दादानी पास केला तेव्हा समजलं. हे आता इथे अधिष्ठीजवळ पाया पडायला थांबलेत आणि त्यांच्यासोबत अजून एक इटिक आहे, पण त्यांचे कोणते रिलेटिव्ह वगैरे असणार. तर आशिष खोगडे आमचे बदली ड्रायव्हर.
काय
काय त्यांची भेट आणि गाडी लवकर आणला ना पण बाकी हा सल्यूट मी तुला गाडीवरच दिला पण तुझा लक्ष नव्हता.
अचानक आधी पाय पडायला हे करायला आलो. गाडी एवढ्या स्पीडने आणली आहे, गाडी आम्ही ज्या स्पीडने आणली आहे.
गाडीची व्हिडिओ मस्त केला नाही तन्मयने.
हा
अर्णव अर्णवला जरा भेटतो. आता सगळं गाडीवरचं सामान काढलंय आणि आता ते जरा गाडीवर पाणी होतं एकदम, जरा धूळ बीळ जास्त बसली आहे ना, एकदम चकाचक एकदम.
थांब ना, आम्हाला भिजवतो.
म्हणजे ए ड्रायव्हर प्लस गाडी पण <laughs> काय सगळेच काम. गाडी धुवून झाली आणि आता आम्ही बर्फाची आणलं. गाडीची सगळी पूजा करतात कारण का पहिल्यांदाच इथे गाडी आली आहे गावी. घराकडे येईल आणि राणी आमचा आता बाईक मदत करताय, फॉल लावून देत आहे बाईक आणि सिरियल लावला. राणी सिरियलचं नाव काय?
संभाजी महाराजांची सिरियल आहे, तुम्ही पण बघा.
हा, संभाजी महाराजांची सिरियल बघताय. किती मेहनती पोरगा आहे, सकाळी क्लास करता, परत आता संध्याकाळी परत मदत करता आईला. बापरे, किती लावलं राणी?
एकच लावते.
शे, मग काय उपयोग तुझा. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी घरी आलो दादाच्या, म्हणजे इथून आशिषच्या इथून ते दादानी वगैरे आले. त्याच्यानंतर आता मी आणि बाय चाललोय तळ्यात, बायची थोडी कामं आहेत काय नाही काय, तर आता निघतोय. म्हणजे साडेपाच होऊन गेले तरी पण अजून ऊन तर खूप आहे, म्हणून जरा उशिरा गा निघतोय. तर आता डायरेक्ट बायचं कधी होतोय बघतो आणि डायरेक्ट निघतो आम्ही. हे झालं काय?
ह्या सिद्धी धुमाळ आमच्या युट्यूबर, शेजारी युट्यूबर, कोकण काय नाव, कोकणी चेडू. ह्या कोकणी चेडू. हे उद्याची तयारी, उद्या लग्न आहे ना वाडीत, तर त्याची तयारी चालू आहे त्यांची. चल.
फोन करू देत ना.
हे आमच्या तळ्याचं मार्केट आहे आणि हे नॅशनल हायवे म्हणजे मुंबई गोवा हायवे. हे असं इथून खूप मोठं मार्केट आहे. बाय नॉवेल्टीमध्ये गेली आहे, काहीतरी काम आहे, घ्यायचं असेल काही ना काय. बाजारातली कामं वगैरे झाली आणि आम्ही आता इथे वरती कासाड्यात आपला गगनगिरी वडापाव खायला आलेलो.
असं उलटा दिसतं.
हा ना, ह्या ह्या बरोबर असा अँगल बरोबर असता दिसणार.
असं उलटा दिसतं इकडे. पण आम्ही खंय दिसतो?
आपल्या इकडे तरळा किंवा कासाड्यात वडापाव इकडेच चांगला भेटतो गगनगिरी ह्या हायवेलाच. आणि आम्ही कधी वडापाव खायची इच्छा झाली तर इकडे येतो वडापाव खायला. आता आम्ही निघालोय घरी, कामं वगैरे झाली, वडापाव पण खाल्ला, डायरेक्ट घरी जाणार. आता हे कासाड्यातलं ब्रिज आहे, म्हणजे हा ब्रिज पूर्ण तळ्याला टच होतो. तर मित्रांनो, जस्ट मी आताच घरी आलो आणि आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच, धन्यवाद.